समाज महासंघाचे संस्थापक मार्गदर्शक माननीय डॉक्टर अण्णासाहेब डांगे, तसेच माननीय माजी आमदार आदरणीय पोपटरावजी गावडे साहेब, महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट चिमणभाऊ डांगे, तसेच माननीय आमदार विद्यमान आमदार महाराष्ट्राचे माजी मंत्री आदरणीय राम शिंदे साहेब, सांगलीच्या महापौर आदरणीय संगीताताई खोत, महासंघाचे मल्हार सेनेचे सरसेनापती आदरणीय बबनरावजी लांडगे साहेब, सुनीलभाऊ वाघ साहेब, अलकाताई गोडे प्रदेशाध्यक्षा, हे सर्व मान्यवर व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे अठ्ठ्याऐंशीव्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी अभिवादन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. बाहेरच्या बाजूला जे समाज बांधव उभे आहेत त्यांना विनंती, कृपया आपण आतमध्ये येऊन बसून घ्यायचा आहे. थोड्याच वेळ कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे संस्थापक मार्गदर्शक माननीय डॉक्टर अण्णासाहेब डांगे, माननीय आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब, माजी आमदार आदरणीय पोपटराव गावडे साहेब, सांगलीच्या महापौर आदरणीय संगीताताई खोत, महासंघाचे माजी प्रदेश अध्यक्ष आदरणीय श्रीरामभाऊ पुंडे साहेब, सुनीलभाऊ वाघ साहेब, अहिल्या महिला संघाच्या प्रदेशाध्यक्ष अलकाताई गोडे, महासंघाचे आदरणीय सुभाषभाऊ सोनवणे साहेब, बबनरावजी लांडगे साहेब, या सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत व आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी व आवाज जरा कमी करा. हॅलो हॅलो मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं पूजन व दीपप्रज्वलनाने आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करावी. सांगली महापालिकेच्या नगरसेविका आदरणीय कल्पनाताई कोळेकर, तसेच गोकुळ दूध संघाचे संचालक बायजीराव शेळके साहेब, विठ्ठलराव खोत साहेब, वासुदेवराव आस्कर साहेब, सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत. अहिल्या महिला संघाच्या माजी प्रदेशाध्यक्षा आदरणीय पुष्पाताई गुलवाडे यांचंही स्वागत. बाहेरच्या बाजूला जे समाज बांधव उभे आहेत त्यांना विनंती, कृपया आपण आतमध्ये येऊन बसून घ्यायचं आहे. माजी आमदार आदरणीय ॲडव्होकेट रामहरी रुपनवर साहेब यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचंही या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत. तसेच सांगलीचे नगरसेवक विष्णू माने साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून सहर्ष स्वागत.